पद्मश्री लेफ्टनंट जनरल एस पी पी थोरात यांच्या संग्रहातील दुर्मिळ वस्तू, शौर्य पदकं, स्मृतिचिन्ह आणि छायाचित्रांचं दोन दिवसीय प्रदर्शन भरवण्यात आलंय. शाहू स्मारक भवनमध्ये खासदार शाहू महाराज, निवृत्त कर्नल विजय गायकवाड, कर्नल बी के कुल्लोळी यांच्या हस्ते या प्रदर्शनाला आजपासून सुरुवात झाली.
Kolhapur चे सुपुत्र पद्मश्री लेफ्टनंट जनरल एस पी पी थोरात यांनी ब्रिटिश सैन्यात आणि स्वातंत्र्यानंतर भारतीय सैन्यात मोलाची कामगिरी बजावली होती. त्यांच्या संग्रहातील दुर्मिळ वस्तू, शौर्य पदकं, स्मृतिचिन्ह आणि छायाचित्रांचं शाहू स्मारक भवन इथं दोन दिवसीय प्रदर्शन भरवण्यात आलंय. या प्रदर्शनाला खासदार शाहू महाराज छत्रपती, निवृत्त कर्नल विजय गायकवाड, कर्नल बी के कुल्लोळी यांच्या हस्ते सुरुवात झाली. Lieutenant general S P P Thorat यांनी चौदा पंजाब रेजिमेंटमध्ये सेवा बजावली आहे. दुसऱ्या महायुद्धात त्यांनी बर्मा मोहिमेत पंजाब रेजिमेंटचं नेतृत्व केलंय. एकोणीसशे पंचेचाळीसच्या कंगावच्या लढाईत जपानी सैन्याचा पराभव केला. पुणे इथं उभारण्यात आलेल्या नॅशनल डिफेन्स अकॅडमीच्या स्थापनेमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. एकोणीसशे त्रेपन्न चोपन्नमध्ये कोरियातील चीनी कैद्यांशी थेट संवाद साधत शांतता प्रस्थापित केली. या कामगिरीसाठी त्यांना कीर्तिचक्र पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये ते ईस्टर्न कमांडचे सेना प्रमुख झाले. एकोणीसशे एकसष्टमध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे पहिले चेअरमन म्हणून काम केलंय. त्यांच्या कार्यकालातील वस्तू प्रदर्शनात मांडण्यात आल्यात. त्यामध्ये थोरात यांचे कुटुंबासोबतचे फोटो, मिलिटरी कॉलेजमधील फोटो, दुसऱ्या महायुद्धातील फोटो, दुसऱ्या महायुद्धात वापरलेले सुमारे दहा किलो वजनाचा आणि सध्या चालू स्थितीत असणारा ट्रान्समीटर आणि रिसिव्हर, दुर्बीण, कंपास, जपानमध्ये त्यांना मिळालेली समुराई तलवार, तोफेच्या गोळ्यांच्या पितळी पुंगळ्या यासह अन्य वस्तूंचा समावेश आहे. या दुर्मिळ प्रदर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन नाबार्डचे माजी अध्यक्ष डॉक्टर यशवंत थोरात यांनी केलंय. आज उद्घाटन प्रसंगी संयोगिता राजे छत्रपती, उषा थोरात, बाळ पाटणकर, व्ही बी पाटील, मेजर रूपा शहा, ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार, नंदिता घाटगे, ऋतुराज इंगळे, अमरजा निंबाळकर, उज्ज्वल नागेशकर, प्रसाद कामत, जय कामत यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.